धाराशिव तालुक्यातील बेंबळी गावातून एक गंभीर प्रकार समोर आला. येथे आठवीत शिकणाऱ्या नाबालिक विद्यार्थिनीची दोन तरुणांनी छेड काढल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेंबळी येथील जिजामाता कन्या प्रशाळेत शिकणारी हिंदू मुलगी शाळा सुटल्यानंतर घरी जात असताना बिअर बारजवळ थांबलेल्या हाजू अयाज शेरीकर आणि शोएब शेख या दोघांनी तिचा पाठलाग करत मोबाईलमध्ये फोटो काढले. घरी गेल्यानंतर मुलीने हा प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. यावरून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघा आरोपींना अटक सुद्धा केली. या घटनेनंतर गावातील नागरिक आणि पालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. संतप्त पालकांनी थेट शाळेत जाऊन संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांना धारेवर धरले. तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अभावाबद्दल प्रश्न उपस्थित करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली. यावेळी काही पालकांनी आपल्या मुलांना शाळेतून काढून घेण्याचाही प्रयत्न केला. परिस्थिती गंभीर होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेमुळे शाळेच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांनी दोघा आरोपींविरुद्ध POCSO अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.